हे पहा मित्रांनो, आता बाजाराला सुरुवात झालेली आहे. आता एक एक जोड्या या ठिकाणी येत आहेत. पाहू शकता माडवी पण आहे, खिल्लार पण येतात मित्रांनो, माडवी जोड्या पण येतात. बाजार चांगला आहे, स्वस्त बाजार आहे मित्रांनो, कारण इथले बरेच शेतकरी किंवा व्यापारी असून इथून खरेदी करतात आणि आपल्या बाजारामध्ये विकतात ते. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत, तीन आहेत. किती आणले दादा आपण आज?
तीन बैल
तीन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
ही लासलगाव.
लासलगावची खरेदी. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
निम्मे रोख निम्मे उधार.
निम्मे रोख निम्मे उशार, म्हणजे आपण जर ओळख वगैरे दावली तर आपण उधार पण देतात.
हो.
तर सिंगल आहे का एकडचा?
हो.
तर काय ऑफर आहे सिंगलची?
याची सत्तावीस सांगायची.
सांगायला सत्तावीसशे. आता बाजाराला सुरुवात झालेली, तर द्यायला कसं होईल मग फायनलला?
देऊन टाकू ना पंचवीस पर्यंत.
पंचवीस पर्यंत होईल. आणि दाताला काय सांगितलं आपण या?
कडतात.
दाताला करदाते, गॅरंटी वगैरेची संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी होऊन जाईल.
आणि या जोडीचे
ही जोडीचे सांगायला सत्तर.
सांगायला सत्तर आहे आणि द्यायला फायनल मग पाच साडेपर्यंत होतील.
पासष्ट.
आणि दाताला कसे दोघे?
हा सहा दात आहे, हा चार दात.
हा सहा दात या चार दात आहेत. कशा चालू आहेत दोघे मग?
नागर वखर.
नागर वखरला चालू आहेत. फुल गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो.
तर आज आपण एक सिंगल एक जोडी आणलेली, दोघांची आपल्या किमती सांगितल्यात मित्रांनो. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब रा राजधर बच्चा वनपट.
Mobile number?
शहाण्णव सदोतीस सत्याऐंशी शेहेचाळीस अठ्ठावन्न.
बरोबर. तर घ्या पुढे घ्या. तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर वगैरे सांगितला आहे. जर कोणाला खिल्लार जर घ्यायचं असेल तर मित्रांनो या बाजारामध्ये खिल्लार, माडवी, गावरान असे जोड्या येतात. आज त्यांनी तीन आणलेले आहेत. लासलगावची खरेदी मित्रांनो, एक जोडी आणि एक सिंगल आहे. पाहू शकता या ठिकाणी बाजाराला सुरुवात झालेली. या ठिकाणी पहा जोड्या वगैरे येतात आता एक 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 एक. इकडे एक माडवी जातीची जोडी मित्रांनो, तिकडे तो एक उभा आहे आपण बघा. हा पहा या ठिकाणी बदल्याचा व्यवहार पण होतो. सिंगल बैल पण येतात विक्रीसाठी. हे पहा इकडे एक, इकडे पण एक बैल आहे, बाकी इकडे या उभे आहेत. हे पहा जोडी वगैरे मस्त आहे मित्रांनो ही पण, आणि सिंगल इकडे. हे पहा जोडी वगैरे चांगली आहे. माडवी जाते मित्रांनो, जोडी चांगली आहे. तर काय द्यायला कसे होतील?
हे द्यायला पंचावन्न फूट.
पंचावन्न पर्यंत. आणि सांगायची किंमत काय मग?
साठ.
साठ हजार रुपये. कुठले आपण?
तोंडायचा.
दोंडायचे आहेत. किती एका जोड आणली का आपण?
दोन जोड.
जोड दोन आणलेले आहेत. बरोबर. तर मित्रांनो सांगायला साडे पंचावन्न पर्यंत द्यायचे. दाताला कसे दोघे?
मोरी.
दाताला एक कोरे आहेत. काय गॅरंटी असणार यांचीवाली?
सर्व गॅरंटी. यावत फाटा गाडा घोडा सर्व.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हो, सर्व सर्वच.
चॅनलच्या माध्यमातून आले तर कोणी आणून दोन तीन हजार रुपये कमी होते जोडीच्या मागे. मित्रांनो जोडी चांगली आहे, दाताला पूर्ण आले आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. पाहू शकता पण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, जोड्या पण चांगले येतात, कारण धुळे बाजार असं मित्रांनो या ठिकाणी मंदीचा म्हणजे बाजार असतो पण गर्दी जास्त असते या ठिकाणी. बरेच शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येतात. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बाबा.
अठ्ठ्याण्णव आपलं एक्कावन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव अठ्ठावन्न तीस सत्तर चौवेचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना जोडी जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. स्वस्त बाजार आहे या ठिकाणी मित्रांनो. आपल्याला पन्नास, पंचावन्न, साठ किंवा चाळीस पंचेचाळीस हजाराच्या पण जोड्या भेटेल.
पाहू शकता आपण, जोडी वगैरे चांगली आहे. हा एक सिंगल इकडे. काय हो द्यायला कसा या कुठे
आपलेच बैल रे.
आपलीच आहे का? काय मग किंमत सिंगलची?
त्याची सांगायचे तीस हजार.
सांगायला तीस आहे आणि द्यायला कसा होईल तो?
जाय हो भाऊ, द्यायची किंमत सांग रे ज्ञानेश्वर.
द्यायला कसा होईल हा?
कोणता या का? पंचवीस हजार.
पंचवीस हजार रुपये. मित्रांनो सांगायला तीस हजार आहे, पंचवीस पर्यंत होणार आहे. पाहू शकता. सिंग दाताला कसा आहे वा?
हा, दादाला व्यवस्थित.
दाताला करदाते मित्रांनो. काय गॅरंटी याची वाली?
याची सगळी गॅरंटी लावता पाट्याची.
फुल गॅरंटी. बरोबर. मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. त्यांचा नंबर दिला, त्यांचाच बैल आपण सिंगल आणि एक जोड पण इकडे. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पण चांगल्या आहेत फुल गॅरंटीच्या. पाहू शकता या ठिकाणी. राम राम दादा, काय एकच जोड आणली का?
नाही, दोन आणले आहेत.
किती? दोन आणलेले आहेत का? कुठली खरेदी आजची?
हं?
खरेदी कुठली म्हटलं आजची?
आजची खरेदी काय नाही आपले.
आपली शेतकऱ्यांचीच आहे का?
हो हो.
बरोबर. तर काय किंमत आहे जोडीची?
तिची बावन्न हजार रुपये.
सांगायला बावन्न आहे आणि व्यवहारामध्ये बसल्यानंतर शंभर टक्का कमी जास्त होणार आहेत.
होऊन जाईल ना हजार पाचशे. हो हो, शंभर टक्के शंभर.
दाताला कसे दादा हे मग?
दाताला आता हा कडदात आहे.
हा एक करदात आहे का? गॅरंटी वगैरे काय असणार यांची?
यांचे गाडं वखर.
गाड्या वखरची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
हो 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 हो, काय वांधा नाही.
चॅनलच्या माध्यमातून कोणी आला तो हजार दोन हजार रुपये कमी होतील.
हो हो, आरामात हो.
मित्रांनो जोडी वगैरे पाहू शकता, खिल्लार जाते, गावरान खिल्लार आहेत. जोडी चांगली आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. संपूर्ण कामाला चालू मित्रांनो. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. आपला आहे का बी?
हो, आपला.
काय सिंगलचं काय?
त्याची किंमत आहे बावीस हजार रुपये.
फक्त बावीस आहे. आणि द्यायला मग
द्यायला काय होऊन जाईल हजार दोन हजार इकडं काय तिकडं काय.
हजार दोन हजार म्हणजे वीस पर्यंत होऊन जाईल समजा.
हो हो, आरामात आरामात.
बरोबर. दाताला कसं आहे मा?
हो, तसा आहे तो.
दाताला सहा दात आहे, याची गॅरंटी पूर्ण आहे, ही जोडीची गॅरंटी पूर्ण असणार आहेत, कामाची गॅरंटीचे बैल आहे मित्रांनो. तर आपलं नाव आणि नंबर सांगा, Mobile number.
अशोक बिला पाटील. Mobile number शहाण्णव सदतीस सत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहे, व्यापाऱ्यांच्या दावणीतल्या व्हिडिओ पण दाखवणार आहे तुम्हाला. फक्त व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जोडी गॅरंटीचे मित्रांनो पूर्ण गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तरी हजार दोन हजार रुपये कमी होतील. इकडे पहा बरं फोटो काढू. तर शेतकरी बांधवांनो आपल्याला किमती वगैरे सांगितल्या आहेत. बाजाराला सुरुवात झालेली, बरेच जोड्या या ठिकाणी आलेले आहेत, पाहू शकता. या जोड्यांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. बाबा हे फोटो काढू उभा बरं, असा फोटो काढले तू उभा इकडे पाहू. तर पहा मित्रांनो जोड्या आलेल्या आहेत या ठिकाणी बरेच. हे पहा या ठिकाणी एक सिंगल इकडे, इकडे पण बरेच जोड्या आहेत आलेले आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जोड्या पण आलेल्या असतात, व्यापाऱ्यांच्या आणि दोंडाचे व्यापारी पण असतात, एक एक दोन दोन जोड्या घेऊन येतात या ठिकाणी. हे बाई शेतकरीची जोडी.
हे पहा, हे शेतकरीची जोड आहे मित्रांनो. बाकी बऱ्याच जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बाजाराला सुरुवात झाली. चांगला बाजार आहे मित्रांनो, स्वस्त बाजार. या तुम्ही खरेदीसाठी. पहा, आता बरेच गाड्यामधून आता बैलजोड्या येत आहेत खेड्यापाड्यावरून. दादा नमस्कार. हे काय आणलंय का सिंगललाच?
हा, नमस्कार. हा, विकायला आणलाय.
तर काय ऑफर आहे याचीवाली?
याची पंचेचाळीस ऑफर आहे दादा.
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये. बाजारामध्ये कोणी मागितला याला?
होऊन जाईल कमी जास्त.
नाही, कितीपर्यंत मागितला गेला?
मागे मागे ते तीस हजार रुपये.
तीस पर्यंत मागितला गेलाय. पण चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं शेतकरी तर दोन चार हजार रुपये होणार आहेत. दाताला कसा आहे?
दाताला आत्ता चालू झालं दादा.
दाताला पूर्ण आलेला आहे का?
हो, आत्ता पूर्ण झालं.
काय गॅरंटी असणार याचीवाली?
सगळं गॅरंटी दादा.
फुल गॅरंटी असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो.
सगळं लहान पोरांना सोडायला लावत.
व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. सिंगल आणलेले आहे त्यांनी. पाहू शकता या ठिकाणी खिल्लार आहे. एका नंबर आहे मित्रांनो. घ्या बरं पुढे घ्या जरा. हे पहा मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत मित्रांनो. सिंगल आणलेलं आहे त्यांनी. पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो. गरीब आहे एकदम. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझा नंबर, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस तेहतीस सत्याहत्तर ब्याऐंशी.
सत्तर अठ्ठावीस तेहतीस सत्याहत्तर ब्याऐंशी. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. सिंगल आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त करणारे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. ही जोडी आपली का दादा? कुठली आपण?
उबड नांद्रा.
असं आहे का? एकच आणलेली आहे का आपण?
हो.
तर काय ऑफर आहे जोडीची? सांगायला एक लाख रुपये. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
मागितली.
कितीपर्यंत मागता हिला?
साठ.
साठ किंवा पासष्ट पर्यंत मागितली गेली. दाताला कसे दोघे? हा, दाताला एक करदात आहेत.
पुरे झालं.
काय गॅरंटी असणार यांचीवाली?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी सारी. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत आपण. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला घेण्यासाठी तर जोडीच्या मागे दोन चार हजार रुपये कमी होतील. तो पण आपला आहे का सिंगल?
नाही नाही, ये दोन.
नाही का? बरोबर. तर मित्रांनो, जोडी पण चांगली, कामाची गॅरंटी असलेली. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. पूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे बाई माणसाची. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी एकोणसाठ बारा.
शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी एकोणसाठ बारा. तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. एक नंबर जोडे, मोठ्या मापाची सुंदर जोडे मित्रांनो, पूर्ण बाजाराची शान आहे. तर या मित्रांनो, खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार. काय एकच आणलं सिंगल?
एकच सिंगल आहे.
तर काय द्याय घ्यायला कसं आहे?
पंचवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
पंचवीस सांगायचे आहेत आणि द्यायला मग एकवीस बावीस.
द्यायला एकवीस बावीस.
मागताय कोणी याला?
मागितला ना वीस पर्यंत.
कितीपर्यंत? वीस पर्यंत मागणी आलेली. दाताला कसं आहे मा?
करतात ते
दाताला एक करदात आहेत. घ्या गॅरंटी असणार यांची?
नागरा वगैरे सगळी गॅरंटी.
फुल गॅरंटी, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं समजा आणून हजार दोन हजार रुपये कमी करणार आहेत. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
अक्षय रवींद्र पाटील, चौऱ्याण्णव झिरो चाळीस सतरा सातशे पैसष्ट.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर ही जोड पण एकदम सुंदर आहे मित्रांनो. एक सिंगल पण त्यांच्याकडे. हा एक शेतकरीचा बैल आहे मित्रांनो. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.